Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
पुढारी टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये दहिवडी येथील आदर्श शाळेचा डंका, तब्बल 6 विद्यार्थ्यांनी मिळवले यश, विद्यार्थ्यांचे सर्वत्र होतंय कौतुक. माण तालुक्यातील दहिवडी येथील आदर्श शाळा ही नावाप्रमाणेच आदर्श असून ती नेहमीच स्पर्धा परिक्षा असो अथवा इतर परिक्षा असो, यामध्ये आदर्श शाळेचे विद्यार्थी नेहमीच चमकत असतात. नुकतीच पुढारी टॅलेंट सर्च परिक्षा झाली, त्यामध्ये आदर्श शाळेच्या 6 विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. यामध्ये 300 गुणांपैकी ज्ञानदा अमोल काशीद इयत्ता तिसरी 200, प्राजल पप्पू काटकर इयत्ता तिसरी 188, श्रेयांश महादेव फडतरे इयत्ता तिसरी 186, हर्षदा उमेश गोरे इयत्ता चौथी 220, मंजिरी सुहास मदने इयत्ता चौथी 212, अक्षरा विजय गोरे इयत्ता चौथी 188 असे गुण प्राप्त केले. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या कल्पक नियोजनाखाली प्रकाश मगर, जितेंद्र खरात, अविनाश शिंदे, वर्षा जाधव या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक RB Jadhav, सचिव प्राध्यापक शीला जाधव, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ संस्थेचे सर्व संचालक, सर्व पालक यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. Mandesh Majha, दहिवडी.